नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. बौद्ध समाजातील वधूवरांसाठी एक सुवर्ण संधी चालून आली आहे, कारण त्यांच्यासाठी एका वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला देणार आहे काही टिप्स ज्यामुळे तुमचं लग्न लवकर ठरण्याचे चान्सेस वाढतील. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. वळूयाच्या विषयाकडे. बौद्ध वधूवर मेळावा. मिलन मॅट्रिमोनी आणि आम्रपाली vadhu var suchak kendra या दोन्ही संस्था बऱ्याच वर्षांपासून लग्न जुळवण्याचं काम करत आहे. आजपर्यंत त्यांच्याद्वारे अनेक वधूवरांची लग्न ठरली आहेत. याच दोन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने हा खास बौद्ध समाजासाठी वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. बौद्ध समाजातील प्रथम वर, प्रथम वधू, विधवा, विधूर, घटस्फोटित, डॉक्टर, इंजिनियर, वकील, इतर पदवीधर व कमी शिक्षण झालेले वधूवर या मेळाव्यात भाग घेऊ शकतात. हा मेळावा आहे येत्या 31 तारखेला. कारण काढू नका आणि मेळावा अटेंड करा. हे केल्याने तुमचंच लग्न लवकर ठरण्याचे चान्सेस वाढतील. मेळाव्याची वेळ आहे दुपारी 3 ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि आयडी प्रूफ घेऊन यायला विसरू नका. मेळावा सुरू होण्याच्या 15 मिनिटं आधी मेळाव्याच्या ठिकाणी पोहोचा, म्हणजे तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. या मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त 500 रुपये. मेळाव्याचे ठिकाण आहे मैत्रेय बुद्ध विहार, विराटनगर, विरार पश्चिम. मेळाव्याबद्दल काही प्रश्न असल्यास तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. बौद्ध समाजातील वधूवरांनी या संधीचा लाभ घ्यावा यासाठी या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त समाज बांधवांबरोबर शेअर करा. आता वेळ झाली आहे आजच्या टिपची. बौद्ध समाजासाठी एक स्पेशल ऍप लॉन्च करण्यात आला आहे. या ऍपचं नाव आहे buddhist milan app आणि मेळाव्यासाठी नाव नोंदणी करणाऱ्या वधूवरांना मिळणार आहे या ऍपचा फ्री ऍक्सेस. उपस्थित वधूवरांना मिलन matrimony ऍपचं 2095 रुपयांचं प्रीमियम मेंबरशिप पॅकेज ऍक्टिव्हेट करून दिलं जाणार आहे, ज्यामुळे तुम्ही ऍप वरील स्थळांशी डायरेक्ट संपर्क साधू शकता. या ऍप वरचे मॅक्झिमम प्रोफाइल्स हे व्हेरीफाईड आहेत. आहे की नाही इंटरेस्टिंग? दुसरी टिप, काही कारणास्तव तुम्ही जर मेळावा अटेंड करू शकत नसाल तर मिलन मॅट्रिमोनीचं ऍप डाउनलोड करून तुम्ही फ्री रजिस्ट्रेशन करू शकता. ऍप तुमच्या अँड्रॉइड फोनवर इन्स्टॉल करण्यासाठी तुम्ही हा QR code scan करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या लिंकला व्हिजिट करू शकता. या ऍपशी 50हून अधिक वधूवर सूचक केंद्र असोसिएटेड आहेत.
या ऍपवरचे मॅक्झिमम प्रोफाईल्स व्हेरीफाईड आहेत, कारण त्यांनी स्वतः केंद्रावर जाऊन रजिस्ट्रेशन केलं आहे. यामुळे तुम्हाला फेक प्रोफाईल्स दिसणारच नाही. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यावर देखील क्लिक करू शकता. चला तर मग आजच मेळावा अटेंड करण्याचा प्लॅन करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स मध्ये मला जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.